Kala Darpan News.
शारदीय नवरात्र उत्सव रविवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री अंबाबाई देवीची पूजा श्री भगवती काली माता रूपात बांधण्यात आली. देवी महात्म्यामध्ये श्री महाकालीने चंड आणि मुंड या महिषासूर दैत्य सेनेतील दोन राक्षस वधांची कथा आहे. महिषासुराचा वध झाल्यावर शंभू आणि निशुंभ यांचा क्रोध भडकला आणि त्यांनी चंड व मुंड नावाचे दोन सेनापती देवीकडे युद्धासाठी पाठवले. चंड व मुंड युद्धाच्या वेळी देवीच्या कपाळावरून प्रचंड उग्र काळे विक्राळ रूप प्रकट झाले. त्या कालीचे रूप इतके भीषण होते की सर्व राक्षस सेना घाबरली. त्यावेळी चंड युद्धासाठी धावला आणि महाकालीने रुष्ट होऊन त्याचे शिर खडगाने छाटले. त्यानंतर मुंड पुढे आला. महाकालीने त्याच्याही शिराचा संहार केला. कालीने दोन्हीची मस्तके घेऊन अंबिकेसमोर ठेवली आणि म्हणाली, मी चंड आणि मुंड या दोघांचा वध केला, म्हणून तिला चामुंडा, चामुंडेश्वरी या नावानं ओळखलं जाऊ लागलं. सिंह वाहन आरूढ देवी, सर्व सुवर्ण अलंकारयुक्त भगवती काली मातेचे रूप भयंकर, उग्र आणि संहारक आहे. आजची पूजा श्री पूजक राजेश दत्तात्रय स्वामी गुरव, पवन राजेश स्वामी गुरव, दर्शन राजेश स्वामी गुरव आणि राजेंद्र बेनाडीकर यांनी बांधली. सकाळी अकरा वाजता देवीचे गोंधळी सेवेकरी आणि जोगी जोगतीन यांची देवीच्या गुणगानपर गाणी झाली. दुपारी बारा वाजता महाआरती झाली. त्यानंतर गावातील प्रमुख देवालयात जाऊन आरती करण्यात आली. सायंकाळी साडेसहा वाजता संगीत महोत्सवातील गाण्यांचा कार्यक्रम होऊन रात्री नऊ वाजता महाआरती होणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.